हॅलो, तर मित्रांनो, हे बेला आणि हे बेलाचे सर्व फ्रेंड्स आहेत. हा पिल्लो आहे, हा दुसरा पिल्लो आहे, आणखीन ही बेला आहे, बेलाला गिफ्ट घेऊन आलेले आहेत. तसंच ही पिऊ माव आहे, आणखीन हे बाळ आहे, छोटंसं बाळ आहे, ही दिव्या दिदी आहे. तर असे बेलाचे फ्रेंड्स आलेले आहेत. तर आम्ही इथे आता थोडीशी गाणी लावून डान्स पण करणार आहे.
तिचं कागद
आणि हे त्याचं कागद आहे. आणि दादा, तुझं काय मत आहे बेलाच्या birthday? हा तिसरा birthday आहे, शॉर्टमध्ये करायचं आहे आपल्याला.
हा का? अं, मग तिचं आतापर्यंत
याच्या दोन याच्या आधी दोन birthday ज्या
ह्यो सांगत ह्यो ह्याला लय
दादाला दादाला
दादाला येतं आमच्या, दादा मोठा नाही.
हा. तर हे बाळ इकडे पळत आहे. बल्ले बाळा, तुझं नाव काय सांग?
दुर्वा आहे, बोल दुर्वा.
दुर्वा. दुर्वा काय म्हणते? दुर्वा किती छान दिसते. दुर्वाचा ड्रेस बघा, वाव, किती ड्रेस भारी आहे दुर्वाचा. आणखीन दुर्वा. तर अशाच पद्धतीने इकडे जे आहेत, तर ही अनुष्का मावशी आहे, ही बेलाची बेलाची मावशी आहे. तर बल्ल्या, हे बल्ल्या, तर बेलाने हे डोक्यात टॉप टाकलेलंच आहे. आणखीन तसं बघायला गेलं तर हे केकची तयारी इथे होत आहे. तर सर्वजण एकंदरीत वातावरण तर कसलं एकदम बेस्ट वातावरण आहे. आणखीन बल्या इकडे काय म्हणते तू? हॅलो, तर मित्रांनो, बेलाची फ्रेंड, खास क्लोज फ्रेंड दुर्वा आणखीन बेला इथे बसलेले आहेत. तर बेलाला दुर्वा थोडीशी मस्करी करत आहे तिची. आणखीन तिला दिव्या दिदी तिला असं नीट बसवायला लागलेलं आहे. तर दिव्या दिदी बसवा इथे. तर वाव, तर केक रेडी झालेला आहे. तर केक हा रेडी झालेला आहे. वाव, अरे अरे बळा बळा, थांब थांब, ते पाय घसरेल ना. तर इथे सगळ्यांचा गोंधळ चालू आहे आणि अशा रीतीनं अशा रीतीनं ए ए ए थांबा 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 थांबा. दिव्या इकडे बघ, दिव्या इकडे बघ. अगं.